अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या पाच मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत. कोणत्या पाच मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसे या मागण्यांमध्ये महत्त्वपूर्ण एक मागणी होती ती म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियमित करणे, म्हणजे सरकारी पक्की नोकरी. तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी दोन राज्यातून आनंदाची खुशखबरी आलेली आहेत आणि कोणते ते राज्य आहेत आणि कोणत्या त्या मागण्या आहेत जे की सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या जे मागण्या आहेत ते अंगणवाडी सेविकांच्या मान्य केलेल्या आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊयात. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ता तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अशाच अपडेटेड व्हिडिओ वेळोवेळी आणत असतो. तर बेलचं जे आयकन असते त्यालासुद्धा प्रेस करून घ्या आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे वेळोवेळी अपडेटेड जे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणींनो, सर्वात आधी मी तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की तुम्हाला माहीतच असेल गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी चालू झालेली आहे, लागू आहे आणि तसेच कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा ग्रॅज्युटी सुरू आहे देणे. तर आपल्या राज्यात कधी येणार आणि तुम्हाला काय करावं लागेल याबद्दल, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रॅज्युटी सुरू होऊ शकते किंवा मग पक्की सरकारी नोकरीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला थोडंफार जे तीव्र आंदोलन आहे ते सुद्धा करावे लागणार आहे. वेळोवेळी तुम्ही करतसुद्धा आले आहेत, पण अजूनही तुम्हाला सरकारला हे दाखवून द्यावं लागेल, सरकारला हे समजायला पाहिजे की जेणेकरून तुम्हालासुद्धा आता दुसरे जे राज्य आहेत अदर राज्यांप्रमाणे तुम्हालासुद्धा आता ग्रॅज्युटी मिळणे लवकरात लवकर सुरू व्हायला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला पक्की सरकारी नोकरी, पेन्शन, बोनस जे काय सरकारी नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे तुम्हाला सर्व सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे. चला तर आपण जाणून घेऊया की कोणत्या त्या पाच मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत आणि तुमच्यावर याचा काय इफेक्ट होणार आहे. चला तर हे बघा, तर ही जी खुशखबरी आहे ही आलेली आहे राजस्थान राज्यातून. तर राजस्थान राज्यामध्ये तेथील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या जे पाच मागण्या आहेत ते मान्य केलेल्या आहेत सरकारने आणि का कोणत्या पाच मागण्या आहेत तेच आपण आज बघणार आहोत. तर राज्यातील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मागील नऊ दिवसापासून बेमुदत आंदोलन चालू होतं. तर राजस्थान राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मागील नऊ दिवसापासून तीव्र आंदोलन सुरू केले होते आणि काल परवाच ते आंदोलन आता मागं घेण्यात आले आहे, कारण की उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांनी दिलेले आश्वासन त्यानंतरच मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आणि त्यानंतरच हे मा जे आंदोलन संप आहे तो मागं घेण्यात आला आहे. तर तीव्र आंदोलन त्यांनी केलं होतं. तर त्यानंतर उपमुख्यमंत्री दिया दिया कुमारी यांच्यासोबत त्यांचं जे मीटिंग झाली किंवा मग मुलाखत झाली, त्यानंतर त्यांनी पाच मागण्या त्यांच्या पाच मागण्यांवर सहमती दाखवलेली आहे आणि पाच मागण्या मान्य केल्या आहे आणि त्यामुळेच त्या संपाला आता मागं घेण्यात आलेला आहे. तर कोणत्या पाच मागण्या आहेत त्या आपण बघून घेऊया. तर हे बघा, तर हे जे आर्टिकल आहे हे थोडं हिंदीमध्ये आहे आणि तुम्हाला मी मराठीमध्ये समजावून सांगणार आहे. तर उपमुख्यमंत्री दिया कुमारी जी से टेबल टॉक वार्ता की गई, मतलब टेबल म्हणजे एक साथ बसून टेबल टॉक वार्ता जे मुख्यमंत्री दिया कुमारी, उपमुख्यमंत्री दिया कुमारी आहे यांच्यासोबत अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या कर्मचाऱ्यांची झालेली आहे राजस्थानमध्ये. तर खाली बघू शकता, आज दिनांक सोलह जनवरी दो हज़ार पच्चीस को उपमुख्यमंत्री जी महोदय से वार्ता हुई, जिसमें सभी मांगों पर चर्चा की गई. उसमें मंत्री जी का सकारात्मक रवैया रहा, निम्न मांगों पर सहमति जताई. मतलब तुम्ही बघू शकता की दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उपमुख्यमंत्री जे दिव्या कुमारी आहे राजस्थानमधली, तर त्यांच्यासोबत आता यांची चर्चा झालेली आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की सकारात्मक रवैया जे मंत्रीजींनी दाखवलेला आहे आणि सर्व जे त्यांचे जे मेन मागण्या आहेत, जे मागण्या आहेत पाच, त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिका आणि ते त्यांनी स सहमती दाखवलेली आहे की ठीक आहे, आम्ही मान्य करतो तुमच्या मागण्या, अशी मान्यता दिलेली आहे. तर सर्वात आधी जे मागणी आहे त्यांची ते आहे मानदेय वृद्धी, म्हणजे जे मानधन जे वाढ आहे त्याबद्दलचीच सर्वात आधी जी मागणी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांची आहे. तुम्ही बघू शकता की ज्या जो जेव्हा जेव्हा आंदोलने, धरणे आंदोलने होत असतात तेव्हा तेव्हा अंगणवाडी सेविकाताई यांना जे सर्वात महत्त्वाची जी मागणी असते ती असते मानधन वृद्धी, मानधन जी वाढ असते ते म्हणजे त्यांच्या वेतनामध्ये वाढ करावी, त्याचबरोबर त्यांना सरकारी नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे नियमित करावे आणि त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी ही सुद्धा लागू करावी. तर ह्याच मेन जी मागणी आहे मानधन वृद्धीची हे त्यांनी केलेली आहे राजस्थानमध्ये सुद्धा. तर तुम्ही बघू शकता आणि त्यांची ही मागणी मान्य करण्यात आलेली आहे, परंतु फक्त मान्यता मिळालेली आहे, अजूनही सहमती दाखवण्यात आली आहे, फक्त वाढ झालेली नाही आहे किंवा मग कुठलाही शासन निर्णय अजूनही तिथे आलेला नाही आहे. फक्त त्यांनी धरणे आंदोलन समाप्त करण्यासाठी त्यांनी मान्य केलेल्या आहे त्यांच्या मागण्या. आता पुढे काय होणार याबद्दलचं माहीतच पडणार आहे. तर पुढे बघा, सेवानिवृत्ती पर दी जाने वाली राशि एक मुश्त राशि दी जाए. मतलब आता तुम्ही बघू शकता की हे पेन्शनबाबत म्हणत आहेत की किंवा मग ग्रॅ ग्रॅज्युटी ज्याला म्हणतात ते म्हणत आहेत, पेन्शन नाही तर ग्रॅज्युटी असं त्यांचं म्हणणं आहे की सेवानिवृत्ती झाल्यानंतर एकमुश्त किस्त म्हणजे एकच काहीतरी आकडा किंवा एक मोठी रक्कम त्यांना सेवानिवृत्त झाल्यावर सरकारने देण्यात यावी याबद्दलसुद्धा सहमती दिलेली आहे. आणि त्यानंतर आहे फ्री फेस मॅपिंग का सरलीकरण. फेस मॅपिंग जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जर तुम्हाला माहीत नसेल तर हे फेस मॅपिंग सिस्टम लागू केले गेलेलं आहे तुमच्यासाठी सरकारने पोषण ट्रॅकरमध्ये आणि पोषण आहार वितरण करण्यासाठी, तर त्याला सुलभ केलं जावं, कारण की ते खूप कठीण असतं आणि काही अंगणवाडी ताई जी किंवा जे बिचाऱ्या कमी शिकलेल्या असतात त्यांना ह्या हँडल करायसाठी खूप कठीणाई येत असते.
त्यांना आता इथं जे आहे ऑनलाईन काम ते करू शकत नाही यामुळे, तर त्यामुळेच काय आहे की इथं फेस मॅपिंगला सुलभ आणि सरळ करण्यात यावं याची मागणीसुद्धा तिथं करण्यात आली आहे आणि ती मागणीसुद्धा त्यांची मान्य करण्यात आली आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे की महिला पर्यवेक्षक में हंड्रेड पर्सेंट कोटा की सहमती जताई. मतलब महिला पर्यवेक्षक म्हणजे की जे पर्यवेक्षिका मॅडम असतात अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या, त्यांची पदं जर अंगणवाडीमध्ये निघाली म्हणजेच की जेव्हा पर्यवेक्षिका भरती पदभरती निघणार तेव्हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांचीच पदभरती देण्यात यावी, यांनाच पदभरती देण्यात यावी आणि ही मागणीसुद्धा त्यांनी मान्य करण्यात आलेली आहे. जसे की तुम्हाला माहीत असेल की मध्य प्रदेशामध्ये काहीच दिवसा अगोदर पर्यवेक्षिका पदाची भरती काढण्यात आली होती आणि त्यामध्ये वेतन पंचवीस हजार ते ऐंशी हजारापर्यंत सांगण्यात आले होते आणि यामध्ये पन्नास पर्सेंट आरक्षण असल्याने पन्नास पर्सेंट अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना फायदा होणार आहे. त्यासाठी त्यांना पाच वर्ष कामाचा अनुभवसुद्धा असायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे फायदा होत असतो की अंगणवाडी सेविकाताई आता हंड्रेड पर्सेंटची मागणी राजस्थान राज्यामध्ये ते करत आहेत की पर्यवेक्षक भरती जर निघाली तर हंड्रेड पर्सेंट सर्व फक्त आमच्या जे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहे यांनाच पदोन्नती द्या देण्यात यावी किंवा भरती करण्यात यावं. तर ही मागणीसुद्धा तिथं मागणी मान्य करण्यात आलेली आहे. तर आता दुसरी जी महत्त्वाची खुशखबरी आपण जाणून घेऊया की ओडिशा राज्यातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या मानधनवाढीबद्दलची आहे. ती मानधनवाढ आता लवकरच त्यांना मिळणार आहे. तर ओडिशा राज्यातील उपमुख्यमंत्री प्रवती परिडा यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण या आर्टिकलमधून बघून घेऊया. तर पहा, Deputy Chief Minister of Odisha Pravati Parida who also oversees the Women and Child Development Ministry. तर इथं तुम्ही बघू शकता की ओडिशा राज्याचे जे चीफ डेप्युटी चीफ मिनिस्टर म्हणजे की उपमुख्यमंत्री आहेत प्रवती परिडा यांनी जे की महिला आणि बाल कल्याण विभाग सांभाळत असतात त्यांच्या हातामध्ये आहे ते, has put forward a proposal to the central government. तर त्यांनी प्रपोजल पाठवलेलं आहे सेंट्रल केंद्रीय गव्हर्नमेंटला seeking an increase in salaries for anganwadi workers in the state. तर तुम्ही बघू शकता की त्यांनी याबद्दल प्रपोजल मांडलेला आहे की सॅलरीमध्ये इन्क्रीज व्हावं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जे सॅलरी आहे ते मानधन जे आहे ती वाढ व्हावी, या संबंधीचं प्रपोजल त्यांनी केंद्राला पाठवलेलं आहे आणि लवकरच यावर निर्णय घेण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी जे हे निर्णय झालेले आहेत म्हणजे मानधनवाढ नेमकी याबद्दलचा निर्णयसुद्धा झालेला आहे. तर या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. राजस्थानमध्ये सुद्धा पाच मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवलेलं आहे.
परंतु या लागू होणार की नाही हे मात्र नक्की नाही आहे, कारण की अजूनही या अगोदरही खूप अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई राज्यात अनेक राज्यात अलग अलग राज्यात आंदोलने धरणे आंदोलन केले होते, परंतु त्यांनासुद्धा असेच लॉलीपॉप देण्यात आले आहे एक प्रकारचे. काही राज्यांमध्ये मानधनवाढ केली आहे पण ती तात्पुरतीच करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की बिहारमध्ये अशीच मानधनवाढ केली होती, संप मागे घेतला होता आणि त्यामध्ये फक्त त्यांना एक हजार रुपयाचीच मानधनवाढ करण्यात आलेली होती. नाम मात्र मानधनवाढ त्यांनी केलेली आहे. त्यानंतर आता जे महाराष्ट्रामध्ये आहे त्यामध्ये सुद्धा मानधनवाढ थोडी बहुत केलेली आहे, परंतु एवढ्याने पण तरीही ती मानधनवाढ कमीच आहे. कारण की आता हे जे मागणं आहे ते जर राजस्थानमध्ये जर त्यांनी लागू केल्या ग्रॅज्युटी पेन्शन, त्याचबरोबर सरकारी कर्मचारीप्रमाणे पक्की नोकरी जर लागू केल्या तर सर्वच राज्यांमध्ये त्यांना लागू कराव्या लागणार आहेत. महाराष्ट्रातसुद्धा अशाच मागण्यांमध्ये जे सरकारला देण्यात आलेल्या आहेत त्यासुद्धा त्यांना मागण्या मा मानाव्या लागणार आहेत. आणि स अंगणवाडी ताई आणि कर्मचारी जे आहेत त्यांना सरकारी नोकरीवर त्यांना ठेवावंच लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.